त्यातलं सोनं काढून देते का? तरी काढून देईन महाराज. इतके भोळी आहे महाराज, इतके भोळी नाही म्हणा. एका घराचे दोन घर करावं कोणी महिला मंडळाने महाराज, इतकी भोळी नाही महाराज. आणि प्रसन्न झाला महाराज त्याला. कोणाला? कोणाला प्रसन्न झाला महादेव? बाबल्याच्या बापाला प्रसन्न झाला. आणि बाबल्याच्या बापाला प्रसन्न झाल्याच्या नंतर बाबल्याच्या बापाने काय केलं? ते म्हणलं, हा बघ, मी 8-10 दिवस झाले देवा तो वाट बघतोय बाबा, मला बायकोना अन्न नाही का पाणी नाही का चहा नाही का आंघोळ नाही का पांघोळ नाही, एकदा तिची कोणची डबी आहे ना तेवढी डबी देऊन टाक गड्या मायका, आणि ती डबी दिली का मी मोकळा झालो. देव म्हणले असं का? देवाने काय केलं, म्हणले डबी लागते का? बस म्हणले डोळे झाकून ओम नमः शिवायचा जप करा. 5 मिनिटं जप केला महाराज ओम नमः शिवायचा. आणि ओम नमः शिवायचा जप केल्याच्या नंतर देवाने खिशातून डबी काढली आणि दिली त्याच्या हातामध्ये महाराज, बरं का. आणि डबी हातात दिल्याच्या नंतर त्याने अशी हळूच डबी उघडली. डबी उघडणं आणि वस्तारा बाहेर येणं सगळं महाराज लगेच त्याची चेपीच झाली महाराज. आता हे त्याने तिथं पाहिलं, पण घरी आल्याच्या नंतर आता घरात जर जायचं म्हणलं तर तिचं ऐकावं लागतंय ना. अहो बोला, कोणाचं ऐकावं लागतंय? तिचं ऐकावं लागतंय. एक जण एक माणूस असा होता बरं का, त्याच्या मिशा अशा लांब लांब बरं का तात्या, माझा मित्र आहे तो, अशा मिशा लांब लांब का त्याच्या मिशावर त्या गावात लिंबू ठेवून येत, लिंबू ठेवायचं, लिंबू अख्खं सौत लिंबू बसायचं त्याच्या मिशाच्या आकडे, कारण बाहेर निघले मिशात तर तेवढ्या व्हायचे महाराज. आणि घरी आलं तर लिंबाचे असे आकडे व्हायचे. त्याच्यामुळं तरुण पोरांनी मिशा ठेवायच्या बंद केल्या. म्हणले कमून बायकोच भयानक काय चहा बुडायच्या त्या मिशा, कामाच्या काय आहेत त्या मिशा महाराज. मी काय सांगत होतो तुम्हाला, घरी आला महाराज, घरी आल्याच्या नंतर ते म्हणला काय डबी बाबा, त्या डबीसाठी मला 8 दिवस उपास ठेवलं. अरे मी तू महादेव आहे, मीच तुला देव आहे, मी कष्ट करून किती का तुला डबे आणून दिले असते, पण तुम्हाला ह्या डबीसाठी 8 दिवस. ते म्हणला आताच उघडू नको, मला एकदा भाकर कर खायला. त्याला वाटलं आधी जर उघडले आणि ही जर टकली झाली तर भाकर स्वयंपाक फिपाक तिला आनंदच ना महाराज. असा स्वयंपाक बनिला महाराज तिनं. माऊली म्हणले सुग्रणी आणि उदारी रसज्ञ आणि जेवणारे, असा जेवला गडी सुद्धा महाराज. जेवण सुद्धा असं केलं पाहिजे माणसाने. हे कपाळाचं कातड आणि ढेरीचं कातड असं वाजल्यानंतर जसं टरबूज कसं वाजत, अ बोला कसं वाजत टरबूज, टांग टांग तसं वाजलं पाहिजे, त्याला म्हणायचं जेवण महाराज. टचून जेवला महाराज. ते म्हणला आता मी काय करतो, रानातच जातो आज पडायला. हिनं काय केलं, सगळं बचत गटातल्या महिला, गावचे सरपंच, उपसरपंच सगळे बोलवले महाराज, सगळ्याच्या महिला बोलवले. ते म्हणले आज आपली इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणल्यानंतर सगळ्या महिला आल्या. पण ते म्हणले एक काम करा, काय काही आपल्या पार्टीचे नाही त्याने आपल्याला पाडण्यासाठी प्रयत्न केला होता, त्यांना आपल्यात अजिबात येऊन द्यायचं नाही महाराज, अजिबात जमणार नाही. तर म्हणले दरवाजे बंद करा. दरवाजा बंद केला महाराज. सर्वांनी मस्त पुंडलिका वरदेवाचा गजर केला आणि गजर केल्याच्या नंतर त्या महिलेने डबी काढली महाराज. डबी बाहेर काढली. आता हळू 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 झाकण उघडायला लागले महाराज. आणि झाकण उघडीलं, सपक्यान दिवशी काय निघला? वस्तारा. साऱ्या महिला टाकल्या झाल्या, एकीला केस नाही राहिला. आता घरी जावं तर कसं, पदर घेतले डोक्यावर. आता तुम्ही नका घेऊ, तुम्ही घेणार नाहीत मला. पदर घेतले डोक्यावर महाराज, कशा कशा घरी आल्या. एक जणाचं माणूस म्हणला घरी गेल्याच नंतर, तू काय बालाजी गेलती काय? श्री बालाजी कसा झाला? मला सांगा, मागणी जर चुकली तर माणसाच्या जीवनामध्ये काय येतं? दुःख येतं महाराज. संसारातलं काही मागा तुम्ही महाराज, ते काय देतं? दुःख. मागा आपण.